गोष्टी सांगितल्या जातील कधी ना मी तुम्हाला एक सांगतो की आमच्या जो काही म्हणजे आम्ही जे काही प्रॉमिसेस केले होते हे शंभर टक्के आम्ही पूर्ण मी त्याची तयारी सुरू केली आहे योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांग नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधी शेतकऱ्यांना सरसगत तीन लाख रुपये कर्जमाफी देऊ सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ तसेच लाडक्या बहिणींना हरमहा एकवीसशे रुपये देऊ अशा मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या आता विधानसभेच्या निवडणुकाहून दोन ते तीन महिने झालेले आहेत परंतु अजून सुद्धा यापैकी कुठल्याही निर्णयाला मान्यता देण्यात आलेली नाही एकदाच सोयाबीन हंगाम होऊन दुसरं सोयाबीन आलं तरी सुद्धा सोयाबीनला साधा पाच हजार रुपये सुद्धा भाव नाही आणि आता कालच एका चॅनलवरती एका मुलाखत मध्ये त्यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे कर्जमाफी संदर्भात एक मोठं वक्तव्य केले आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनल वरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि असे आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चला तर व्हिडिओ सुरू मित्रांनो तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की विधानसभेआधी माहिती सरकारने शेतकऱ्यांच्या संदर्भात मोठमोठ्या घोषणा केलेल्या होत्या तसेच लाडक्या बहिणींना सुद्धा एकवीसशे रुपये देऊ अशी सुद्धा घोषणा केलेली होती परंतु कर्जमाफी सुद्धा दिलेली नाही व तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये सुद्धा दिलेले नाही तर याच्या संदर्भात एका मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजे आपल्या राज्याचे मुख्य मुख्यमंत्री यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य काय केलं आता आपण के, के के ते बघूया त्याच्याबद्दल ह्या गोष्टी जातील कधी ना कधी तरी मी तुम्हाला एक सांगतो की आमच्या जो काही म्हणजे आम्ही जे केले होते हे शंभर टक्के आम्ही पूर्ण मी त्याची तयारी सुरू केली आहे योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का तर ती निश्चितपणे हवी आहे पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत जर मा आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल तिथं काही वारंवार करता येणार नाही एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली आता उदाहरण देतो म्हणजे अगदी तंतोतंत तंतो नाही उदाहरण देतो की वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे पाणी भरपूर आहे आतापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे चांगलं पीक होईल अशा प्रकारचे म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल ही चांगली परिस्थिती आहे पण पर उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या त्याचा काही परिणाम झाला का म्हणजे ठीक आहे शेतकरी कर्जमुक्त मुक्त झाला त्याला आनंद झाला झाला तात्कालिक तात्कालिक त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला निर्णय असा घेतला की ठीक आहे कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण आपण शब्द दिलाय आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे शेतकरी शेती क्षेत्रात म्हणून आम्ही हा निर्णय केला की या वर्षीपासून दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही ते करूच पीक गेलं म्हणून पैसे द्या पाऊस पडला म्हणून पैसे द्या अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या बाण फुटला म्हणून पैसे द्या ते देऊच पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत ड्रिप इरिगेशन करायचं आहे अवजारं घ्यायची आहेत ट्रॅक्टर घ्यायचं आहे शेडनेट करायचं आहे अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू त्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल म्हणजे हा शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल आणि अशा प्रकाराने यावर्षी पाच हजार कोटी ठेवल्यात दरवर्षी अडिशनल पाच हजार कोटी रुपये देऊन पंचवीस हजार कोटी रुपये हे शेती क्षेत्रात आम्ही गुंतवणार आहोत आता साधारण कर्जमाफी केली तर सतरा अठरा हजार कोटी वीस हजार कोटी रुपये त्यालाही लागतील ती अप्रोप्रिएट वेळी आम्ही करू पण आता इन्व्हेस्टमेंट करून शेतकऱ्याला जो तुलनेनं तुलनेनं बरा काळ आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला अधिक मजबूत कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की शेतकऱ्याला कर्जमाफी नको आहे का त्याला हवी आहे पण आपल्यालाही राज्य करते म्हणून नेमकं शेतकऱ्याच्या फायद्याचं ते कधी होईल हा विचार करावा लागतो